ह्या आज झालेल्या मतदानाच्या निकालावरून हे हे स्पष्ट झालं की माझ्यावर जे आरोप झाले, आमचे राष्ट्रीय नेते, आमच्या सर्वांचे लाडके आदरणीय तावडे साहेबांचे ज्या प्रकारे वागणूक, ज्या प्रकारे आरोप झाले ते सर्व आरोप चुकीचे होते, हे आजच्या निकालावर सिद्ध झालेलं आहे. या विजयाचं श्रेय मतदारांना ते आहेच, पण माझ्या देव दुर्लभ कार्यकर्त्याला, देवापेक्षा श्रेष्ठ माझे कार्यकर्ते, माझे लाडक्या बहिणी आहेत, त्यांना या विजयाचं श्रेय आहे.
काय सांगाल, हितेंद्र ठाकूरांचा बालेकिल्ल्याला आज तुरुंग लावणारा दिवस ठरलाय.
मला अजिबात काही याबद्दल विचार सांगायचं नाही. मी विरोधकावर कुठल्याही प्रकारे टीका टिप्पणी करणार नाही. आम्ही आता मला मतदारांनी संधी दिली आहे, त्या संधीचा कसं चांगलं काम जनतेसाठी करता येईल या यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन.
बाबा, वरिष्ठांशी काय बोलणं झालं का?
वरिष्ठांशी बोलणं झालं. आमच्या वरिष्ठ सगळ्या नेत्यांनी, दिल्लीपासून महाराष्ट्र नेत्यांनी माझं मनापासून अभिनंदन केलं. त्याबद्दल वरिष्ठांचे माझ्यावर खूप उपकार आहेत.
बाबा, सर्वात मोठी बातमी म्हणजे क्षितिज ठाकूरांचा तुम्ही पराभव केला.
मी कोणाचाही पराभव केला नाही, मतदारांनी माझा विजय केला आहे. मी कोणाच्या पराभवासाठी निवडणूक लढवली नाही, तर मी माझ्या विजयासाठी ही निवडणूक लढवलेली होती. त्यामुळे भारतीय जनता पार्टी महायुतीचा हा विजय झाला आहे. हा विजय माझ्या मतदारांचा झाला आहे, हा विजय माझ्या कार्यकर्त्याचा झाला आहे, हा विजय माझ्या लाडक्या बहिणीचा झाला आहे.